नवला देवीच्या आज पालखीचा फडकतो हा निशान. नवला देवीच्या आज पालखीचा फडकतो हा निशान. प्रकाश मामा होते गुणवान, आमच्या शिमग्याची होशान. प्रकाश मामा होते गुणवान, आमच्या शिमग्याची होशान. Yes महाराजा होय महाराजा, Yes महाराजा होय महाराजा. पडली डबावर थाप ही टिपरी वाजे हो खन खन, वाजे हो खन खन, वाजे हो खन खन. या बारसव गावाचे केले हे नसतान पहा हे बेभान, पहा हे बेभान, पहा हे बेभान. गुन्ह्या गोविंदाने साजरा करूया होळीचा सण. पोर डोर उधळती रंगाचे बेधुंद होऊन. प्रकाश मामा होते गुणवान, आमच्या शिमग्याची होशान. प्रकाश मामा होते गुणवान, आमच्या शिमग्याची होशान.
नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं एस महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, इंट्रो नंतर करतोय, म्हणजे आता तुम्हाला इकडे उजेड दिसत असेल, तर व्हिडिओ आहे रात्रीचा, पण तेव्हा व्हिडिओ इंट्रो करायला वेळ मिळाला नव्हता, तर म्हटलं चला आता करूया. आणि चला आता जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
त्या शाळेपासून सगळी रांग ती कालकरांच्या घरापासून ती आमच्या पाटल्या आमचं तर आता जुना घर आहे इकडं तिथपर्यंत आमच्याकडं रांगच असताना की बसलेली.
कसली?
बायकांची, बाप्यांची, वरांची.
मग तू नाही येत आहेस?
आता खरी येणार उगाच आपला.
चल.
माझा आता जन्म संपला.
आले खेळे आले.
आता काय माहिती आलं काय आलं, मग बोंबाटलं तर ऐकलं मी.
तुझ्या अंदाजानं तरी खैपर आले असतील, खैपर आले असतील.
आलं. हं? काय करचीचं खाली उतरतायत घाटीत.
अच्छा, दिसले तुला इथून?
इथलं दिसलं म्हणजे काय, अगोदरच बोंबाटलं, सीमेवर बोंबाटलं तर आवाज आला इथं.
अच्छा, अंदाज म्हणजे तू असा,
हां, सीमावर बोंबाटणारच पहिले, आलं की बॉम्ब मारणार थंय.
म्हणजे तुझ्या असा कानांचा, कानांनी किती
म्हणजे माझा आता जवळजवळ मला झाली आता चाळीस चाळीस वर्ष माझ झाली असतील समाज, तिथपर्यंत बार बारसवातच आहे मी.
आवा आवाजाची अशी इंटेन्सिटी किती आहे त्याच्यावरून तू अंदाज बांधला. चाळीस चाळीस वर्ष आहे, दुप्पट, चाळीसशे ऐंशी कर, मग पंच्याहत्तर तरी कर.
हां, ते ऐंशी नको, पण आपली सांगतो मी ते चाळीस वर्ष माझ झाली असती तर या बारसवातलाच मी आहे आणि मला माहिती पण आहे सगळं.
चाळीस चाळीस नाही, पंच्याहत्तर.
हां, पंच्याहत्तर चालेल ना.
अच्छा, चल चल मग.
आता जवळजवळ मी दहा वर्ष काय घरात बसूनच आहे.
मग तुझ्या मी यावर्षी तुझ्या नात सुनेला दाखवशील की नाही शिमगा?
काय तर शिमगा तर बघणारच ती, ती काय डोळ ढाकून घेणार आहे की बाकीची फिरणार तशी ती फिरणारच.
मग काय ती तयार झाली काय नाही?
झाली असेल तर ती काय बसली तर ती तिथं आहे.
खय आहे, दिसत नाही कुठे आहे. अरे हाय हाय हाय, दाखवतो दाखवतो. प्रिया काकी पण आहे तिकडे बघा.
पहिल्यानंच
नको.
पहिल्यांदाच माणसं तर हीच काय वाटणार नाही.
हा ऐ ऐ ऐ काय लपतं का लपतं का?
ही आता दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, पण वर्षात अगदी हरी अगदी मोठा लाखाचं काम असलं काय असला तरी ती शिमग्यास म्हणून येणार बाई.
अच्छा, प्रिया काकीबद्दल सांगते. ओके ओके, हा प्रिया काकी.
नाही हा प्रिया काकी, प्रिया काकीला सांगतोय.
आणि कुठे आहे, तयार झाली काही? अरे ही बघ तयार झाली.
ती काय आता काय तू इथं म्हणजे ती पण
साडी बिडी कशा नेसून अशी
फ्लॅश जास्त होते.
काय
एवढी?
साडी घालूनच जायचं असतं.
होय, पण ती एवढी चांगली नवीन कशा?
असू दे.
असं मी बाहेर काढून ठेवलेली मग घातली.
हा चल मग,
येते, आईंसोबत येणार आहे.
चल मी जाऊ पुढे बा.
हां.
ठीक आहे, चला बाय, भेटूया तिकडे खेळ्यांसोबत.
बाय. कुठे? हां.
ठीक आहे, चल.
Holi नसतं.
अरे हळू, अरे तेव्हा तिकडे आदिती तिकडे आहे.
मंडळी सगळ्यांना राम राम. मंडळी, जसे आपले खेळे आनंदात गेले त्याप्रमाणे आनंदात आलेले आहेत आणि आता साडेबारा वाजलेले आहेत, खेळे दमलेले आहेत, तरी पण आता Holi तोडून घ्यायचा कार्यक्रम आपल्याला आटपून घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांनी आपला Holi तोडायला आपले सर्व आग्रह चला आणि हा कार्यक्रम आपला आनंदात पार पाडून घ्या.
अरे वा, आरोहीने पहा काय बनवलंय, अंगठी. एंगेजमेंट करून टाकूया तुझी मग. आदिती बघा तिकडे. आदिती कसं वाटलं तुला?
मस्त.
आता इंटरवल झाला आहे, आता सेकंड पार्ट सुरू होईल
आणि आज थोड्याच वेळात असेल.
थोड्याच वेळात. सेकंड पार्ट
काय असेल एवढं?
बघ आता पुढे काय असेल ते. ठीक आहे.
ठीक आहे.
तर आता खेळ चाललेत Holi आणायला खाली आग्रामध्ये. इथे लाइटिंग पहा शिमग्यासाठी कशी केली आहे पूर्ण रोडवर. हे बघा खालपर्यंत. खेळे गेले का रे खाली Holi तोडाय?
गेले गेले ते चाललेत.
गेले ना, चाललेत ना काय. तर तिकडे वाचपाचा आवाज तिकडे येत असेल तुम्हाला, तिकडे खाली तसे तिकडून गेलेत. आम्ही जरा इकडून शॉर्टकट मारतोय. छान मस्त डेकोरेशन केलंय पप्पांनी.
हे तीन खेळ इथं आहेत.
होय काय? तर हे गेल्या वर्षी केलं होतं पप्पांनी असं, तर याच यावर्षी पण तसंच केलंय. तर तिकडेपर्यंत आहे डेकोरेशन असं मस्त आहे. इथे गेट आहे.
जेवढे खेळ आहेत त्यांनी घरी नाही दादा.
चला ते इथे पालखी बसते रसिकाच्या इथे, मांड आहे आपला तिथे.
ए शेडा लांब कर, हा शेडा लांब कर, टेटा मार्का व्हायला. मी सांगून जाऊ की मी आधी वरती जातो. पोलीस पाटील सुरुवात करूया ना. जरा हात धु जरा. बर बंद असेल मग. वाजवा रे.
एकदा आली ना ते बघा, ती अशी गेली ना की त्या पोपळी धरायला मध्ये हा ती तिथंच धरायला लागेल त्याच्यावर. पडली ना इकडं, जेव्हा चालू होईल ना चालू चालू.
ओ खेळाडू, ओ Holi तोडायची ना पाटील, सुरुवात ना. पोलीस पाटील कुठे आहेत? सुरुवात करायची ना.
मार मार मार.
बघ रे वरती लक्ष दे. हा घे.
सांग बघ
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 बघ.
बघ.
ए लशी रूच करा.
हा बोल.
या पुढं.
बघा. हा
बोल.
हा लवकर.
साईडला घे, साईडला.
हा हा हा
तुझ्या पोपीसला लावून म्हणजे कसं
हा.
काय
ना, फक्त अंक्या कुठे आहे बघा आम्हाला.
हा घे.
हा थांबा थांबा.
याला याला घासून घ्या.
जाऊ दे. बघा.
बघ बघ रशी बघ रशी बघ.
काय रशी बरोबर आहे.
रशी सोडू दे.
सावकाश सावकाश एकदम नको.
पुढे थांब ए, रशी धरू नका, पुढे जाऊ दे.
एकदम नको भाऊ सांग. पुढे घे पुढे घे.
पुढे जाऊ दे. जाऊ दे. जाऊ दे.
जाऊ दे पुढे.
जाऊ दे. रशी सोडा रे.
ए, रशी सोडा.
अरे घ्या पुढे घ्या. रशी धरून जा, ए. रशी धरून जावा.
एकदम सावकाश सावकाश घे सावकाश घे.
हा, येऊ दे.
हा, येऊन दे, रशी सोडा असायची.
सावकाश सावकाश घे.
येऊ दे.
या, सावकाश या.
ए, थांबा थांबा, ए वैत नाही.
एक काम कर, पहिला पुढे घ्याय सांग.
ए थांबा, रशी थांबा.
हे रशी थांबून ठेव.
जाऊ दे, पुढे जाऊ दे.
पुढे घे पुढे घे.
जाऊ दे. जाऊ दे. जाऊ दे.
पुढे लावले थांब जा.
जाऊ दे.
बस, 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 बांधे.
जाऊ दे, जाऊ दे जरा.
बस आता सोडा रशी.
सोड सोड, रशी सोडा.
सावकाश घे सावकाश घे.
जाऊ दे, इथूनच जाईल बाहेर.
सावकाश घे हा.
इथूनच जाईल.
घे सावकाश घे.
ए, एक पोळी घ्या, नारळीची पोळी पोळी घ्या. ही आपल्या ही झाऊल झाऊल.
हा सोडा रे.
वरती बॅटरी दाखवा त्याला खाली होते.
रशी सोडा.
झाऊल झाऊल घ्या आणि बांधून टाका तिथे.
याला बांध. ए विट्या टावेल बांध.
टावेल घ्या, टावेल बांधा.
पहिला टावेल बांध तू.
नको नको, थांब.
टावेल
टावेल बांध ना.
ए रशी सोडा रे.
थांब ए, थांब थांब सोडू नका.
नाही, मी धरलाय.
थांब थांब पण कशाला थांब.
बंद कर, बंद कर. हे बघ, खालना घे, तिकडे घे, तिकडे गाठ, तिकडे घे, तिकडं वरना घे टाकून, तिकडे गाठ घे. हा इकडे मन्या, तिकडे गाठ घे, इकडे वरना घे टाक.
हे हे बरोबर घे.
अच्छा, हा जाऊ तिकडे. हा आला आला.
रशी ओढू दे तिकडे पाठी रिटर्न.
घे, बांध आधी.
बाटीत देऊची.
किती आहे इकडे रशी किती आहे?
हे खाली कर रशी सोड. सोडा.
ए, रशी सोडा.
पुढे येऊन देत,
खाली कोण आहेत का?
पुढे येऊन देत. ए खाली बॅटरी मारा रे, खाली बॅटरी मारा.
इकडे थोडं थोडं कमी व्हा, अर्धा थोडं कमी व्हा.
थांबा थांबा, सावकाश सावकाश घ्या, सावकाश सावकाश घ्या, घ्या सावकाश सावकाश घ्या.
थांब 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 थांब.
या, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, तिकडे येऊन दे.
खाली उतर अंक्या, अंक्या खाली उतर. थांबा रे, आधी उतरू नका. आता काय आली?
तर आता वाजले किती आहेत का, पावणे तीन. आणि आता सगळी पोरं थकलेत, आमचे खेळ थकले ते बघा बसलेत सगळीकडे. तुला वाटत नाही Holi नाचवत नका
आता नातवाचा टाइम गेला, नातवाचा टाइम गेला,
नाट हां हां नाचवायचा टाईम गेला. थकल दिवसभर थकलेत सुद्धा ना सगळे, खूप वाजलेत.
नातवा.
जोय जातारी जोय जाता, जोय जातारी जोय जाता, जोय जातारी जोय जाता, जोय जातारी जोय जाता.